भाजपचा आज 46वा स्थापना दिन आहे आणि स्थापना दिनानिमित्तानं भाजपकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऑनलाईन कार्यकर्ता संमेलनाद्वारे कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधणार आहेत. गोंदिया शहरात रामनवमीच्या निमित्तानं सकल हिंदू समाजाच्या वतीनं बाईक रॅली काढण्यात आली आहे. रामनगर भागातल्या श्रीराम मंदिरातून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. हजारोंच्या संख्येनं तरुणांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. सांगळा चित्रपटाला सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. रावबा गजमल या तरुण दिग्दर्शकानं हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. तर रावबाच्या या पहिल्या सांगळा चित्रपटाला पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात संत तुकाराम सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. उन्हाळ्यामुळे फुलांचे भाव सध्या वाढलेत. प्रति किलो मोगऱ्याच्या फुलाला बाजारात 800 रुपयांचा भाव मिळतोय. लग्नसराईमुळे मोगऱ्यासोबत गुलाब, झेंडू, शेवंती अशा फुलांची सुद्धा मागणी वाढली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये ईद निमित्तानं मुस्लिम बांधवांसाठी कवाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थिती लावली. यावेळी सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुस्तफा अझीज नजा यांच्या कवालीनं कार्यक्रम रंगून गेला. सांगलीमध्ये हज यात्रेकरूंसाठी हज यात्रा प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं. 10 एप्रिलपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. यात्रेदरम्यान कोणती काळजी घ्यायची, प्रवासादरम्यान सुरक्षितता कशी बाळगायची याबाबत मोफत मार्गदर्शन यामध्ये करण्यात येणार आहे. भिवंडीतल्या केवणी दिवेगावच्या एका 8 वर्षाच्या चिमुकल्यानं ऐतिहासिक कामगिरी केली. विहान जोशी असं या जलतरणपटूचं नाव आहे. त्यानं एलिफंटा बेट ते गेटवे ऑफ इंडिया हा 12 किलोमीटरचा समुद्री मार्ग 3 तास 58 मिनिटांमध्ये पूर्ण केला आणि त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुंबई आणि ठाण्यामध्ये तस्करांकडून जप्त केलेले 340 स्टार कासव चंद्रपूरमध्ये निसर्गमुक्त करण्यात आले. या सर्व कासवांना टप्प्याटप्प्यानं निसर्गमुक्त करण्यासाठी प्रकल्प उभारण्यात आला. नागरिक या कासवांना परत करत असल्यानं यांची तस्करी करत होते. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. 13,000हून अधिक पोलीस तैनात केलेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सीसीटीव्हीतून लक्ष ठेवलं जाणार आहे. तामिळनाडूत आज एका ऐतिहासिक रेल्वे पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. रामनवमीच्या मुहूर्तावर रामेश्वरमजवळ पंबलमध्ये हा अत्याधुनिक रेल्वे पूल उभारण्यात आलाय आणि देशातला हा पहिला व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज आहे. म्हणजे जेव्हा समुद्रातून एखादं जहाज जाईल तेव्हा हा रेल्वे ब्रिज लिफ्टप्रमाणे वर जाईल. देशातला हा पहिला प्रयोग आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत, चीनसह अनेक देशांवर अतिरिक्त व्यापार कर लादला आणि त्याला आता चीननंही उत्तर दिलंय. या तणावाच्या स्थितीमध्ये आता चीननं अमेरिकेतून चीनमध्ये आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर 34% अतिरिक्त व्यापार कर लावण्याची घोषणा केली. 10 तारखेपासून हा वाढीव कर लागू होणार आहे.
पोलिसांनी गणवेशामध्ये रील्स बनवू नयेत असे आदेश पोलीस दलानं दिलेले आहेत आणि तरी देखील रील्स बनवून प्रसिद्ध झालेल्या पंजाबमधल्या पोलीस कर्मचारी अमनदीप कौर यांच्यावर कारवाई केलेली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या आलिशान थार गाडीमध्ये 17 ग्रॅम अंमली पदार्थ सापडल्यानं त्यांना आपली नोकरी गमवावी लागली आहे. गोंदियाच्या अर्जुन मोरगाव तालुक्यातल्या वडेगाव इथं धरणाच्या कालव्यामध्ये बुडाल्यानं 14 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. मित्रांसोबत आंघोळीला गेला असता कालव्याच्या प्रवाहात तो वाहून गेला आणि या घटनेनंतर संपूर्ण गावात शोकाकुल वातावरण आहे. वांद्रे कुर्ला परिसरात मंगळवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. संध्याकाळी 5 ते रात्री 7:30 या कालावधीमध्ये पाणीपुरवठा बंद असेल. जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामासाठी हा पाणीपुरवठा बंद केला जाणार आहे. राज्य सरकारनं विविध रुग्णालयांचे 270 कोटी रुपये थकवलेत. पंतप्रधान आयुष्मान भारत योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे तब्बल 270 कोटी रुपये राज्य सरकारनं थकवलेत. वर्षभरापासून पैसे न दिल्यानं अनेक रुग्णालयांनी या योजनेअंतर्गत रुग्णांना सेवा देणं बंद केलंय. आरटीआयच्या माध्यमातून ही धक्कादायक माहिती पुढे आली आहे. चंद्रपूरमध्ये गेल्या 3 दिवसांपासून पाणीपुरवठा ठप्प झालाय. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या इरई धरणातल्या जॅकवेल यंत्रणा बिघडली आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. 2024 या वर्षामध्ये राज्यातल्या 2700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. सर्वाधिक आत्महत्या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये झालेल्या आहेत. पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी विधान परिषदेमध्ये याबाबतची माहिती दिली. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या वडद गावामध्ये एका 28 वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेऊन शेतकऱ्यानं आत्महत्या केली. या शेतकऱ्यावर खाजगी कर्ज असल्यानं गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी अस्वस्थ होता. नाशिकमध्ये पत्नी पीडित पुरुषाचं संमेलन पार पडलं आणि यावेळी अनेक पत्नी पीडित पुरुषांनी आपल्या समस्या मांडल्या. ज्याप्रमाणे महिलांसाठी कायदा करण्यात आलेला आहे त्याप्रमाणे पुरुषांसाठी देखील कायदा करून स्वतंत्र पुरुष आयोग बनवण्याची मागणी यावेळी करण्यात आली. महापालिकांनी नद्यांची वाट लावली. नद्यांच्या प्रदूषणाला महापालिका जबाबदार असल्याचं विधान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. सांगोल्यातल्या महाराष्ट्र सिंचन परिषदेमध्ये ते बोलत होते. चंद्रभागा नदी प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. नदीत शेवाळ मिश्रित पाणी असल्यामुळे भाविकांना दूषित पाण्यात स्नान करण्याची वेळ आली आहे. चैत्रवारी अवघ्या काही दिवसांवर आलेली असताना जिल्हा प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. मुंबईतल्या मिठी नदीत संपूर्ण ठिकाणी कचरा, भंगाराचं साहित्य, बांधकामांचा राडारोडा साचलाय. त्यामुळे पावसापूर्वी नदीची स्वच्छता न केल्यास यंदाच्या पावसाळ्यात मिठी नदीमुळे मुंबईला पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. गोदावरी नदी तीरावरच्या माळसांगवी आणि अन्य काही गावांमध्ये जनावरांसाठी मच्छरदाणी लावण्याची वेळ आली आहे. गोदावरी नदीला जलपर्णीच्या प्रदूषणाचा विळखा पडलाय. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती झाली आहे आणि या डासांच्या हल्ल्यामुळे जनावरांना रोगाचा प्रादुर्भाव होत असल्यानं ग्रामस्थ त्रस्त आहेत.
पुण्यामधल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात सांगलीमध्ये मनसेनं आंदोलन केलं. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. महिलेच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या रुग्णालयाच्या प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मुंबई हायकोर्टानं हिंदुस्थान कोका कोला कंपनीच्या 2500 कोटींच्या जीएसटी मागणीला स्थगिती दिली आहे. कंपनीनं वितरकांना पूर्वरक्षी सवलती देऊन वस्तूंचं कमी मूल्यमापन केल्याच्या आरोपावरून जीएसटीची मागणी करण्यात आली होती. मुंबईतल्या गोरेगावमध्ये गुटखा आणि पान मसाल्याच्या विक्री प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये एका जणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या आरोपीकडून 11 लाख रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. नाशिकच्या सिन्नर परिसरात छापा टाकून 5 लाखांचा गांजा आणि भांग पावडर जप्त करण्यात आली. या प्रकरणात 2 जणांना अटक करण्यात आली. 16 जणांना ड्रग्जचं सेवन करताना ताब्यात घेण्यात आलंय. सांगलीच्या मिरजेमध्ये सोन्याच्या दुकानात बुरखा घालून चोरी करणाऱ्या महिलांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. या प्रकरणात एका महिलेला अटक करण्यात आली. तिच्याकडून 53 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. 3 महिला अजूनही फरार आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाची ठाण्यामध्ये मोठी कारवाई झाली आहे. ठाण्यामध्ये 2 टेम्पोंसह 61 लाखांचा बनावट मद्यसाठा जप्त केलाय. भिवंडीतल्या कोनगावातून पोलिसांनी 5 जणांना बेड्या ठोकल्या. यासह विदेशी कंपनीच्या रिकाम्या बाटल्याही जप्त केल्या. सटाणा देवळा हायवे लगतच्या हॉटेलमध्ये चोरट्यांनी डल्ला मारला. रात्री 2 वाजताच्या सुमारास चोरट्यांनी जाळी तोडून हॉटेलमध्ये प्रवेश करत 25,000 रुपयांची रोकड लंपास केली. चोरटा सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालाय. मुंबईच्या मढ आयलंडमधल्या अनधिकृत बंगल्यांवर महापालिकेनं कारवाई केली आणि या अनधिकृत बंगल्यावर बुलडोझर चालवत कारवाई करण्यात आली. यावेळी बंगला जमीनदोस्त करण्यात आला. यवतमाळच्या पुसदमधल्या एका अवैध सावकाराच्या घरी आणि दुकानावर छापा मारून कारवाई करण्यात आली. यावेळी कोरे चेक, कोरे बॉन्ड तसंच खतांच्या खरेदीची नोंदणी असलेल्या डायरी असा 58 प्रकारचा संशयास्पद दस्तऐवज जप्त करण्यात आलाय. नाशिकमध्ये एमडी ड्रग्ज प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये आरोपींकडून 95 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात एमडी ड्रग्जची विक्री करणाऱ्या 2 जणांना अटक केली आहे. यवतमाळमध्ये रामनवमी निमित्तानं पोलीस सज्ज झालेत. रामनवमी उत्सवानिमित्तानं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. कुठलाही आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ व्हायरल झाला तर पोलिसांना कळवून खात्री करून घेण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. एसटी महामंडळानं विना तिकीट बसमध्ये प्रवास करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. एप्रिल 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून 21,35,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. गेल्या 24 तासांमध्ये सोन्याच्या दरात 2000 रुपयांनी तर चांदीच्या दरामध्ये तब्बल 10,000 रुपयांच्या दरामध्ये कमी झालेली आहे. तर जळगावमध्ये सोन्याचे दर 91,400 रुपये प्रति तोळे आणि चांदी 91,700 रुपये प्रति किलो झाली आहे. ऐन लग्न सराईत सोन्या चांदीच्या दरात घसरण झाल्यानं सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा मिळाला आहे.
मुंबईतले डबेवाले 9 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत 6 दिवसांच्या रजेवर जाणार आहेत. यामुळे या दरम्यान डबे पोहोचवण्याची सेवा ही बंद असणार आहे. तर 15 एप्रिलपासून डबेवाले सेवेमध्ये पुन्हा रुजू होतील आणि यासाठी 9 ते 14 एप्रिलपर्यंत पगार न कापण्याची विनंती मुंबई डबेवाला असोसिएशनच्या अध्यक्षांकडून करण्यात आली आहे. अपात्र रेशन कार्डधारकांना चाप लावण्यासाठी राज्यभरात 1 एप्रिलपासून शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. बांगलादेशी घुसखोरांसह कोणत्याही विदेशी नागरिकाला रेशन कार्ड दिल्यास ते रद्द केलं जाणार आहे. वृद्ध माता-पित्याला घराबाहेर काढणाऱ्या मुलांना आता जिल्हा प्रशासन चांगलाच दणका देणार आहे. अशा मुलांना जिल्हाधिकारी बाहेरचा रस्ता दाखवणार आहेत. वेळप्रसंगी या मुलांचा पगारही रोखला जाणार आहे. पंतप्रधान आवास योजनेतल्या घरकुल लाभार्थींना आता 50,000 रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या 1,20,000च्या अनुदानात 50,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागानं घेतलाय. या वाढीव अनुदानाचा शासन निर्णय शुक्रवारी जाहीर करण्यात आला. ग्रामीण घरकुल योजनेत सुद्धा याचा फायदा होईल. बीकेसीतल्या भूखंडाच्या विक्रीसाठी आर्थिक निविदा खुली करण्यात आली आहे आणि या ई लिलावाला चांगला प्रतिसाद मिळाला. तर 2 भूखंड जपानमधल्या कंपनीला विकले जाणार आहेत. त्यामुळे MMRDAच्या तिजोरीमध्ये 3,839 कोटी रुपये जमा होणार आहेत. ठाण्यातल्या घोडबंदर भागामध्ये सध्या मेट्रोचं काम वेगानं सुरू आहे. मेट्रो स्टेशनच्या छत उभारणीसाठी ठाण्यातल्या वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आलाय. 5 एप्रिल ते 20 एप्रिल दरम्यान इथल्या वाहतुकीत बदल करण्यात आलाय. मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडीमध्ये आणखी भर पडण्याची चिन्ह आहेत. मुंबईतल्या पश्चिम रेल्वेनं पोर्टर ऑन कॉल ही सुविधा सुरू केली आहे. भारतीय रेल्वेमध्ये पहिल्यांदाच हमालांची सेवा ऑनलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे. ज्या स्थानकांवर हमाल उपलब्ध नाही त्या स्थानकांवर ही हमालांची सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुंबईतल्या बीकेसीमध्ये पर्यावरण भवन उभारण्यात येणार आहे. MMRDAच्या बैठकीमध्ये 467 कोटी रुपयांना बीकेसीतली जागा MPCBला देण्यासाठी मान्यता दिली आहे आणि यामधून बीकेसीमध्ये MPCची इमारत उभारणार आहे. UGCच्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. परदेशात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक पात्रतेला समकक्ष पदवीची मान्यता दिली जाणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोगानं याबाबतचा निर्णय जारी केला आहे. मुंबई महापालिकेतल्या दुय्यम अभियंता संवर्गाची ऑनलाईन परीक्षा ही 13-14 मे रोजी होणार आहे. अभियांत्रिकी संवर्गातल्या 690 रिक्त पदं भरण्याकरता प्रक्रिया राबवली आहे. या परीक्षांचा कालावधी पालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे.
भिवंडीमध्ये बागेश्वर बालाजी सनातन मठ मंदिर उभारण्यात येतोय आणि या मठाचं लोकार्पण 14 एप्रिलला पंडित धीरेंद्र शास्त्री महाराजांच्या हस्ते होणार आहे. या निमित्तानं 5 ते 11 एप्रिल दरम्यान मठ प्रांगणामध्ये भागवत कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय.